नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचं तुमचं केलेल्या ॲप्लिकेशनची स्टेटस तुम्ही कशा पद्धतीने बघायची याबद्दलची माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. त्याचबरोबर ही माहिती तुमची Approved झाल्यानंतर कशा पद्धतीने पुढे आधारमध्ये चेंजेस तुम्हाला करायचे आहेत की जे चेंजेस जर तुम्ही केले नाहीत तर कदाचित तुमचा हप्ता जो बँकेत येणार आहे तो येऊ शकणार नाही. सो या संपूर्ण डिटेल्स आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. काही शंका तुम्हाला असल्यास तुम्ही आमच्या कमेंट बॉक्समध्ये ते लिहू शकता. सो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेसाठी जे योजना दूत हे ॲप्लिकेशन बनवलेलं आहे, तर या ॲप्लिकेशनमध्ये लॉग इन केल्यानंतर तुम्हाला सर्वात अगोदर नारी शक्ती दूतची होम स्क्रीन इथे दिसणार आहे. होम स्क्रीन दिसल्यानंतर तुम्हाला यापूर्वी केलेला अर्ज या टॅबवर तुम्हाला क्लिक करायची आहे. यापूर्वी केलेला अर्ज या टॅबवर क्लिक केल्यानंतर तुम्हाला त्या पेजवर तुम्ही केलेल्या अर्जाची स्टेटस तुम्हाला इथे शो होणार आहे. सो या स्टेटसमध्ये तुम्ही बघणार तुमचा ॲप्लिकेशन I D असणार आहे, तुमचं नाव असेल, तुमचा मोबाईल नंबर असेल आणि तुमचं ॲप्लिकेशनची स्टेटस काय आहे हे तुम्ही इथे बघू शकणार आहात. Approved आहे, पेंडिंग आहे की कॅन्सल झालेली आहे, तर या संपूर्ण गोष्टी तुम्ही इथे बघू शकणार आहात. तुमचं स्टेटस जर Approved झाले असेल तर मग तुम्हाला आधारमध्ये महत्त्वाच्या गोष्टी इथे बघायच्या आहेत, तर त्याबद्दलची माहिती व्हिडिओमध्ये आपण पुढच्या पार्टमध्ये बघणार आहोत. सो Approved स्टेटस झाले म्हणजे तुमचं ॲप्लिकेशन इथे मान्य करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर Approved झालेल्या स्टेटसचा तुम्हाला एक टेक्स्ट मेसेजसुद्धा तुमच्या मोबाईल नंबरवर येणार आहे. सो टेक्स्ट मेसेज तुम्हाला तुमच्या मोबाईल नंबरवर येणार आहे. त्यात your application number, तुमचा ॲप्लिकेशन नंबर असेल, M M L B Y has approved, अप्रूव्डचा text message तुम्हाला येईल W C D government of Maharashtra यांच्याकडून, म्हणजेच तुमचं ॲप्लिकेशन हे Approved झालेलं आहे असा टेक्स्ट मेसेज हा तुम्हाला येईल. आता या दोन्ही गोष्टी झाल्यानंतर पुढे काय करायचं याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. सो ॲप्लिकेशन Approved झाल्यानंतर तुम्हाला गुगल सर्चमध्ये माय आधार लॉग इन या पद्धतीने तुम्हाला गुगल सर्च इथे करायचं आहे. My Aadhaar log in, my Aadhaar log in search केल्यानंतर पहिलीच जी टॅब येणार आहे माय आधार लॉग इन, या टॅबवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो या टॅबला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे ऑप्शन दिसणार आहेत. लॉग इनचं ऑप्शन तुम्हाला या टॅबवर दिसणार आहे. या लॉग इनचा ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे आणि तुमचा आधार नंबरने तुम्हाला इथे लॉग इन करून घ्यायचं आहे.
सो जो तुमचा आधार नंबर असेल त्या आधार नंबरने तुम्हाला इथे लॉग इन करायचं आहे. आधार नंबर आणि कॅप्चा टाकल्यानंतर log in with O T P या ऑप्शनवर तुम्हाला क्लिक करायचं आहे. सो तुमच्या आधार नंबरला जो ओ टी पी, जो मोबाईल नंबर कनेक्ट असेल त्या मोबाईल नंबरवर हा ओ टी पी तुम्हाला येणार आहे. ओ टी पी आल्यानंतर तो ओ टी पी तुम्हाला एंटर ओ टी पी या ऑप्शनवर टाकायचा आहे. सो आधार नंबर तुम्हाला टाकायचा आहे, त्यानंतर कॅप्चा तुम्हाला टाकायचा आहे. कॅप्चा टाकल्यानंतर ओ टी पी तुमच्या मोबाईल नंबरवर इथे सेंड केला जाईल. तो ओ टी पी तुम्हाला या ऑप्शनवर टाकायचा आहे आणि त्यानंतर लॉग इन या बटनावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला तुमचा प्रोफाईल फोटो इथे दिसणार आहे. या प्रोफाईल फोटो हा तुमचा आहे की नाही ते क्रॉस चेक करून घ्यायचं आहे. तुमचा आधार इथे लॉग इन झालेला असेल, सो या तुमच्या आधाराचा लॉग इनमधून बँक सीडिंग स्टेटस या ऑप्शनवरती तुम्हाला यायचं आहे. बँक सीडिंग स्टेटस, आणि या बँक सीडिंग स्टेटस ऑप्शनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. बँक सीडिंग स्टेटसला क्लिक केल्यानंतर तुम्हाला इथे तुमची बँकेची कुठल्या बँकेसोबत तुमचं हे इथे स्टेटस कनेक्टेड आहे ते इथे तुम्हाला शो होणार आहे. सो तुमचा आधार नंबर इथे तुम्हाला दिसेल, त्यानंतर कुठल्या बँकेसोबत तुमचं अकाउंट लिंक आहे ते दिसणार आहे, त्याचं स्टेटस काय आहे, ॲक्टिव्ह आहे, इनॲक्टिव्ह आहे ते तुम्हाला दिसणार आहे. आणि या संपूर्ण अपडेट तुम्हाला ह्या पोर्टल्समधनं लॉग इन केल्यानंतर दिसणार आहे. जर तुमचं हे बँकेचं स्टेटस इनॲक्टिव्ह असेल तर तुमच्या या बँक खात्यामध्ये कुठलेही पैसे इथे क्रेडिट केले जाणार नाही, याची काळजी सगळ्यांनी घ्यायची आहे. सो बँकेत पैसे येण्यासाठी अगोदर ते ॲक्टिव्ह आहे की नाही हे स्टेटस चेक करणं गरजेचं आहे आणि ते तुम्ही या पद्धतीने करू शकता. सो मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या योजनेचे बेनिफिट घेण्यासाठी हे स्टेटसही चेक करणं गरजेचं आहे. ज्यांचं ॲक्टिव्ह असेल त्यांनाच फक्त त्यांच्या बँक अकाउंटमध्ये हे पैसे मिळणार आहेत. सो असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जे गरजू आहेत, बेनिफिशियरी आहेत त्या लोकांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा. Thank you, धन्यवाद, जय हिंद.